मनोज जरांगे पाटील आता maharashtraच्या राजकारणाला एक वेगळीच दिशा देणार आहे. 29 सप्टेंबरला त्यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू करण्याचं जाहीर केलं आहे. 123 गावं गोदाकाठची आणि त्यामधले सगळे आंदोलक समन्वयक त्यांच्या बैठकीत त्यांनी एक घोषणा केलेली आहे. ती घोषणा देवेंद्र फडणवीस यांचे 113 आमदार पाडण्याची. आता राजकारण ज्या पद्धतीने फिरतंय मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती, ते जर लक्षात घेतलं तर आता महाविकास आघाडी ही मोठं जाळं टाकून बसलेली आहे. स्वतः शरद पवार आता मनोज जरांगे पाटील यांनी कशा प्रकारे मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आणलेला आहे आणि फक्त मराठा आरक्षण नाही तर मुस्लिम आरक्षण, लिंगायत समाज वगैरे वगैरे सगळे, धनगर समाज असे सगळे प्रश्न मनोज जरांगे पाटील मांडत आहेत असं हे जाहीर सभेमध्ये शरद पवार हे सांगत सुटलेले आहेत. आता Rahul Gandhi यांचा 5 सप्टेंबरला maharashtraमध्ये मोठा कार्यक्रम आहे, तो सांगलीमध्ये. या सांगलीच्या सभेत मनोज जरांगे पाटील यांचा नामोल्लेख करून काहीतरी मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. पंतप्रधान Narendra Modi किंवा गृहमंत्री अमित शाह एक शब्दही बोलले नाही वर्षभरामध्ये, परंतु विरोधी पक्षनेते Rahul Gandhi निश्चित बोलणार याची अधिक शक्यता आहे. आता जरांगे पाटील यांनी जे अभूतपूर्व म्हणजे संपूर्ण देशामध्ये विक्रम ठरेल असं आंदोलन जे 28 ऑगस्ट 2023 रोजी सुरू केलं होतं, त्याला काल वर्ष पूर्ण झालं आणि त्या वर्षपूर्तीच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांनी आपली गरजवंत मराठ्यांची ताकद काय असते हे शेवटी पुन्हा एकदा सरकारला दाखवून देण्यासाठी एक वज्रमूठ आवळलेली आहे. आता ते पुन्हा मुंबईवर चाल करून जातात का, म्हणजे त्या अर्थाने काय सनदशीर मार्गाने की उमेदवार उभे करतात की पाडापाडीचं ते म्हटले तसे तसा निर्णय घेतात, हेच आता आपल्याला बघायचं. आता एकूण maharashtraचं राजकारण म्हणजे सगळ्यात अडचणीत आलेलं आहे महायुतीचं सरकार आणि महाविकास आघाडीच्या जहाजामध्ये त्या शिडामध्ये आता मोठा जोर निर्माण झालेला आहे आणि हा जोर कमी व्हावा यासाठी मराठा आंदोलकांमध्ये फूट पाडण्यात येऊन आता प्रत्येक नेत्याला जाऊन विचारलं जात आहे, स्टेजवर धरलं जात आहे की थांबा, तुम्ही मराठा आरक्षण ओबीसी मधून देणार का हे आधी सांगा मग भाषण सुरू करा, असं सांगितलं जात आहे. तर नेमकं काय होऊ शकतं या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण येथे भाष्य करत असतो. हे बघा, 28 ऑगस्ट 2023 रोजी मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी मध्ये सुरू केलं. त्याच्यानंतर 2-3 दिवसामध्ये तिथं तो अमानुष असा लाठीमार, गोळीबार, छर्रे उडवले गेले आणि तो जो उद्वेग निर्माण झाला त्या उद्वेगातून पूर्ण मराठा समाज एकवटला. म्हणजे स्वतः मनोज जरांगे पाटील यांना देखील ती शक्यता वाटत नव्हती. अचानकपणे तो जो उद्रेक झाला, भावनेचा उद्रेक जो झाला, त्याच्यामुळं महायुतीचं सरकार हादरून गेलं. देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री म्हणून माफी मागावी लागली. बिनशर्त त्यांनी माफी मागितली. दुसरीकडे विरोधकांनी असा आरोप केला की हा लाठी हल्ला जाणीवपूर्वक करायला लावलेला होता आणि हे महायुतीचे जे नेते आहेत तिघ जण, दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री, यांनीच तो करविला आहे. त्यांनी तसा पोलिसांना आदेश दिला होता, कारण की जालना येथे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला गालबोट लागू नये या उपोषणाच्या आंदोलनाचं आणि मग आपल्या कार्यक्रमाचा फज्जा उडेल असं सरकारला वाटलं होतं आणि त्यामुळे तो लाठीमाराचा आदेश दिला आणि त्याच्यातून आंतरवाली सराटीच्या माया बापड्यांच्या डोक्यावर काठ्या पडल्या. आणि मग तिथे जे काही झाले त्या संवेदना त्यांचं स्वांतन करण्यासाठी विरोधक तिकडे आले. उद्धव ठाकरे आले, शरद पवार आले, सगळ्याच पक्षाचे नेते आले, उदयनराजे आले, संभाजीराजे आले, सगळे जण तिथं रीग लागले. आणि इतकंच काय, मग मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण सरकार मराठ्यांच्या पायाशी आणून ठेवलं, गरजवंत मराठ्यांच्या पायाशी आणून ठेवलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला प्रोटोकॉल बाजूला ठेवून तिथं त्या गावामध्ये आले. त्यांनी ते उपोषण एकदा सोडवलं आणि त्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं की मी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी बांधील आहे, मी छत्रपती शिवरायांची तशी शपथ घेतोय. मग या शपथेचा त्यांनी अनेकदा पुढे अनेक सभांमधून उल्लेख केला. एकदा तर त्यांनी भव्य सभेमध्ये भाषण थांबवून छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला वंदन केलं आणि सांगितलं की मी मराठ्यांना हे कुणबी म्हणून असं आरक्षण देणार आहे, त्यामुळे मी ही शपथ घेतोय. त्यांचं स्वागत झालं. दुसरीकडे काय आलं, देवेंद्र फडणवीस यांच्या पोटात गोळा आला.
की आता लोकसभा निवडणूक आहे, ओबीसी मतांवर आपली सगळी मदार आहे, आपल्याला वरिष्ठांनी मिशन 45 साठी जो कानमंत्र दिलेला आहे तो आता अंमलात आणायचा कसा हा प्रश्न. आणि आता सगळं श्रेय जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आहे. आणि मग ते आरक्षण, ते आंदोलन जसं पुढे पुढे जात होतं, मग याला शरद पवार हवा देतात आहे, रसद पुरवतात आहे वगैरे सगळी चर्चा आली विधिमंडळात, इकडे तिकडे सगळीकडे चर्चा झाली, SIT नेमली गेली. आणि त्या दरम्यान ज्या वेळेला मुंबईला नवी मुंबईच्या चौकामध्ये तो कच्चा मसुदा हातात ठेवला, त्यामध्ये सगळे सोयरे, सरसकट, कुणबी असा सगळा उल्लेख होता. आणि नंतर लक्षात आलं की हा कच्चा मसुदा आहे, ती अधिसूचना नाही आणि अधिसूचना नंतर निघणार आहे, ती अजून निघालेली नाही. 8 लाखांच्या वर त्याच्या हरकती आलेल्या आहेत. आता करायचं काय? म्हणजे सरकार हे अंतर्गत राजकारण, अंतर्गत हेवे दावे, अहमिका, त्यामुळं फसलं, शब्द देऊन फसलेला आहे. आणि आता लोकसभा निवडणुकीनंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये मोठा फटका या सरकारला बसू शकतो, म्हणून त्यांनी आपले सगळे 33 कोटी देव पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. मग आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप होतोय. काय आरोप होतोय की एकीकडे तुम्ही म्हणत होते मला राजकारण करायचं नाही, माझ्या मागे कोणी नाही, आणि मग प्रत्यक्ष तुम्हाला आता तुम्ही उमेदवार उभे करणार की नाही हा प्रश्न विचारला जातोय. 288 मतदारसंघामध्ये मराठ्यांनी उमेदवार उभे करायचे आणि जरांगे पाटील त्याचं नेतृत्व करणार. आता 57 ते जे राखीव मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये देखील आपल्या भूमिकेला मान्यता देणारे उमेदवार आपण उभे करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बाकी त्यांनी वारंवार जो उल्लेख करतात ते 113 मतदारसंघ, मग त्यामध्ये अर्थातच marathwada सह इतर विदर्भ आणि पश्चिम maharashtra तले आहेत. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला उमेदवार उभे करण्याचं ज्या वेळेला ठरत होतं त्यावेळेला जो डेटा त्यांच्याकडे जो आला होता तो अपुरा आहे, वरवरचा आहे, त्याच्यामध्ये काही ताळमेळ नाही असं म्हणून तो निर्णय त्यावेळेला रद्द करण्यात आला होता. परंतु आता वेळ भरपूर मिळालेला आहे आणि मग हा 113 मतदारसंघातला डेटा गोळा करण्यासाठी त्यांना मग कोणी शरद पवारांनी मदत केलेली आहे का, किंवा आणखीन काँग्रेसच्या नेत्यांनी मदत केलेली आहे का, किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने मदत केलेली आहे का वगैरे, याचा सगळा शोध कोण घेतोय? अर्थातच गृह खातं घेत आहे, राज्याचं जे गृह खातं आहे ते घेत आहे, अगदी केंद्राचं गृह खातं देखील ते घेत आहे. मग आता खरंच या मराठ्यांनी जर आपल्या विरुद्ध असा एल्गार पुकारलाय आणि नुसता एल्गार पुकारलेला नाही, आपलं नाक दाबलेलं आहे आणि आता आपल्याला काहीतरी बोलावं लागणार आहे, म्हणून एक आक्रमक भूमिका घेतली पाहिजे असं भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये ठरलं. आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल काय बोलता तुम्ही?
त्यांनी आधीच ते आरक्षण दिलं होतं त्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्रीपद असताना त्यांच्याकडे. मग त्यावेळेला जे 57-58 मोर्चे निघाले होते, त्याच्यानंतर 105 आमदार निवडून आले. आणि हे लक्षात घ्या, आणि आता पुन्हा एकदा त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, हे आरक्षण 10% SEBC मध्ये ते दिलेलं आहे आरक्षण. मग असं तुम्ही ते केवळ ब्राह्मण जातीचे असल्यामुळं शरद पवार या आरक्षणाच्या मुद्द्याला हवा देत आहेत असा वारंवार आरोप त्यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांच्यावर तो केला जातो. शेवटी मग मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांनी देखील समाजाचं वाटोळं केलेलं आहे असं एखादं वाक्य उगारलेलं आहे त्यांनी. आणि मग ते आता कुणालाच भीक घालायची नाही असं त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. आणि त्यांनी ठरवावं तसं असं मराठा समाजातल्या अनेकांना वाटतंय की त्यांनी आता भूमिकेपासून माघार घेऊ नये. परंतु राजकारण, राजकीय कोंडी ही नेहमीच झालेली आहे आरक्षणाच्या बाबतीत. मग ती आत्ता झालेली नाही. म्हणजे बघा, 1882 मध्ये विल्यम हंटर यांनी आरक्षणाची कल्पना मांडली. त्याच्यानंतर पहिल्यांदा maharashtraमध्ये 1902 साली शाहू महाराजांनी आरक्षण सुरू केलं. त्याच्यानंतर मधल्या काळात काय झालं, बापट आयोग आला वगैरे सगळा आयोग आला. त्यानंतर ते पूर्ण आयोगाचा सगळा तो हवाला दिला जातो आणि मग शेवटी ते घोडं अडलेलं आहे. ते घोडं कुठं अडलेलं आहे? सुप्रीम कोर्टामध्ये अडलेलं आहे. इंदिरा साहनी खटला, 50% मर्यादा वगैरे वगैरे ते सगळं बोललं जातं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसी मधून हे आरक्षण दिलं जाऊ शकत नाही असं ठामपणे कुणीतरी सांगायला पाहिजे मनोज जरांगे पाटील यांना. आणि ते सांगण्याचं धाडस maharashtraतल्या एकाही राजकारण्यांमध्ये नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे. मग जर तुमची ती कायदेशीर अडचण आहे, मग त्यातली त्यात आता महाविकास आघाडी काय करू शकते? जसं सुरुवातीला मी म्हटलं की आता 5 सप्टेंबरला सांगली येथे Rahul Gandhi येत आहे. आता पृथ्वीराज चव्हाण जे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी त्यांच्या काळामध्ये 16% आरक्षण दिलं होतं, ते आता कोर्टामध्ये त्यावेळेला ते टिकलं नव्हतं. मग ते खास मनोज जरांगे पाटील यांना भेटायला आलेले होते. मग त्यांनी Rahul Gandhi येणार आहेत त्यावेळेला आपली त्यांच्याशी चर्चा होऊ शकते, आपण तिकडे याल का वगैरे असं ते म्हणायला निश्चित आलेले असणार असं बोललं जात आहे. किंवा निदान भ्रमणध्वनीवर बोलणं करून देण्यात येईल किंवा काहीतरी त्याच्यामध्ये चर्चा व्हावी अशा पद्धतीने सांगितलं जाणार आहे. मग आता तुमचा जर तो कायदेशीर मुद्दा आहे तो ना ओबीसी मधूनच पाहिजे, तर मग आता काँग्रेस जे राष्ट्रीय पातळीवर मागणी करताय पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडे, काय मागणी करताय की तुम्ही जात गणना करा आता जी जनगणना होणार आहे त्याच्याबरोबर जात गणना करा आणि सगळे प्रश्न सोडवा, नेमकं बघा. म्हणजे ओबीसीवर अन्याय होईल, म्हणजे मंडल आयोगाने जे काही आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये ओबीसी जातींचा जो समावेश केलेला आहे त्याच्यामध्ये अजून काही जातींचा समावेश झाला पाहिजे अशी मुख्य मागणी आहे. आणि ओबीसी नेते जे मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध आग ओकत आहेत त्यांचंही रास्त आहे. ते असं म्हणत आहेत की आधीच आमच्यामध्ये विषमता आहे, असमानता आहे आरक्षणामध्ये, आणि पुन्हा मराठे जे आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणातले जे maharashtraमध्ये 32% प्रमाणे 28% प्रमाणे ते जर प्रमाण आहे तर ते जर आमच्यामध्ये आले तर आमच्याकडे काय राहणार असा त्यांचा प्रश्न आहे. त्याला अनेक पदार आहेत, त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती आहे. मग आता मूळ टार्गेट जे केलं जात आहे ते देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील यांच्याकडून. मग जसं आता मी म्हटलं की भाजपने आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मग आता नारायण राणे असतील, तुमचे प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, अजून बाकीचे काही नेते असतील, ते मनोज जरांगे पाटील यांनी अद्वा तद्वा बोलू नये, शिवीगाळ करू नये म्हणून खालसावत आहेत. मग देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलाल तर खबरदार, आणि मी marathwada त मध्ये येऊन बघतो असं नारायण राणे यांनी त्यांना आव्हान दिलं होतं. आता 1 सप्टेंबरला म्हणजे परवा मनोज जरांगे हे राजकोटला जाणार. तर नारायण राणे यांची जी काही भाषा आहे, त्यांचा जो त्या अर्थाने जो मस्तवालपणा काल त्यांनी जो दाखवून दिलेला आहे पूर्ण maharashtraला, पोलिसांना जुमानणार नाही, पत्रकारांना जुमानणार नाही, राजकीय विरोधकांना तर जुमानणार नाहीच, आणि घरामध्ये खेचून बाहेर ठेचून आणून मारेन अशा पद्धतीचे जे आक्रमक नेते आहेत. आता देवेंद्र फडणवीस ते म्हणतात की त्यांची ती शैली आहे, वास्तविक जो त्यांचा उद्दामपणा आहे तो उद्दामपणा सहन शक्तीच्या पलीकडे गेलेला आहे. परंतु आता काय करतात, म्हणजे आपलेच जात आणि आपलेच वोट असं भारतीय जनता पार्टीची अवस्था नारायण राणे यांच्यामुळे झालेली आहे. म्हणजे कायदा हातात घ्यायचा, कायदा झुगारायचा वगैरे ते सगळे अधिकार जणू आपल्याला आहेत अशा स्वरामध्ये ते बोलत असत. आता मनोज जरांगे पाटील यांच्यापुरतं जर बोलायचं तर त्यांना जे आव्हान नारायण राणे यांनी दिलं होतं आता ते तिकडे राजकोटला जाणार आहे. म्हणजे पुन्हा कसं आहे की हे सगळं विधानसभा निवडणूक असल्यामुळे हे सगळं आठवत आहे सगळ्याच पक्षांना, सगळ्या महायुतीला आठवत आहे, महाविकास आघाडीला आठवत आहे. त्यातली त्यात ते नको ती दुर्दैवी जी घटना घडलेली आहे ती म्हणजे तुमची राजकोटवरच्या किल्ल्याचा ते पुतळा शिवाजी महाराजांचा जो कोसळला, ती जी दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये अजून एक वेगळाच राज, म्हणजे पंतप्रधान Narendra Modi ज्या वेळेला राम मंदिराचं पूजन करत होते, राम लल्लाची मूर्तीची स्थापना करत होते, त्या कार्यक्रमामध्ये महंत गोविंदगिरी महाराज यांनी काय केलं होतं, Narendra Modi यांची तुलना थेट छत्रपती शिवरायांशी केली होती. त्याच्यावर बरीच टीका झाली आणि त्याच दरम्यान मुंबईकडे मनोज जरांगे पाटील निघाले होते आणि त्यांच्या मागे जो गोरगरीब मराठ्यांचा जो सगळा जथ्था होता त्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांची प्रतिमा देखील मोठ्या प्रमाणात होती.
त्या काळात मनोज जरांगे पाटील यांना असं विचारण्यात आलं, त्यावेळेला ते म्हटले राम तर सगळ्यांचाच आहे, म्हणून त्यांनी एका राम मंदिरामध्ये जाऊन दर्शन सुद्धा घेतलं होतं. म्हणजे शेवटी काय की राम असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, कुणी असो, आपल्या सोयीने त्याचं राजकारण करायचं, निवडणुका लढवायच्या, त्या त्या समाजाची, हिंदू त्या त्या धर्माची मतं मिळवायची, असंच हे चालू आहे. आणि आता नेमकं आता 29 सप्टेंबरला तुम्ही उपोषण करू नका, बाकी काय करायचं ते करा, असा आग्रह गोदाकाठच्या 123 गावातल्या समन्वयकांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे धरलेला आहे. आता पुढे हे राजकारण किंवा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन नेमकं कोणत्या दिशेने जात आहे हे आता आपल्याला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.